आंतरराष्ट्रीय देशातील सरकारांनी EVM machine नाकारलेले असतानाही भारतात मात्र EVMला विरोध होत असतानाही मोदी सरकार EVM मशीनद्वारेच निवडणुका घेत असून गेल्या 14 वर्षांपासून हे कारस्थान सुरू आहे. मोदी सरकार हे बोगस सरकार असल्याचा आरोप माजी आमदार लक्ष्मण माने यांनी केला आहे. आज साताऱ्यातून EVM मशीनची प्रतिकात्मक अंत्ययात्रा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणण्यात आली. यावेळी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
भारताच्या निवडणूक आयोगाने निवडणुका सुरळीतपणे पार पडतील, पारदर्शीपणे पार पडतील याची घटनात्मक जबाबदारी असलेलं ते पद आहे. म्हणजे ते असं पद नाही आहे की ते घटनात्मक पद आहे आणि या घटनात्मक पदाची कोणतीही प्रतिष्ठा न ठेवता मोदी सरकार 2014 सालापासून हा उद्योग करत आहे की हे यंत्र हॅक होतं, हे यंत्र चोरी करतं आणि या यंत्राच्या मार्फत मतांची चोरी होते. म्हणजे मी मतदार आहे आणि मला अमक्या पक्षाला मत द्यायचं आहे, त्याचं मी बटन दाबलं तर ते बटन मला पाहिजे त्या उमेदवारावर जात नाही, ते कमळावर जात आहे. आणि त्याच्यामुळं मोदी सरकार हे बोगस सरकार आहे. 14 सालापासून हे बोगस सरकार काम करत आहे. त्याच्यामुळे या सरकारवरती आमचा काडीचा विश्वास नाही, या यंत्रावरती आमचा काडीचा विश्वास नाही. कारण VVPAT लावायला सांगितलं सुप्रीम कोर्टाने, VVPAT लावला. आता तर वकिलांनी हजारो वकील बसलेले आहेत, दिल्लीच्या जंतर मंतरवरती हजारो वकील बसलेले आहेत, न्यायाधीश बसलेले आहेत आणि ते असं सांगतायत की हे EVM machine हे फ्रॉडी आहे, हे हॅक करता येते आणि त्याच्यामुळं याच्यावरही मतदान केलेलं आम्हाला मान्य नाही. बॅलेट बॉक्सवरतीच पुन्हा निवडणुका झाल्या पाहिजेत, आम्हाला पर्याय कोणताही मान्य नाही. बॅलेट बॉक्सवरती पूर्वी निवडणुका होत होत्या, तशाच आता जगभर झाले पाहिजे. जगभर या निवडणुका तशाच होतात, जगात कुठेही EVM वापरलं जात नाही. मग इथे जेवढा आग्रह धरतायत कशासाठी, तर या चोऱ्या करता येत आहे म्हणून हे चाललेलं आहे. तेव्हा आमच्या मतांच्या चोऱ्या, कोट्यावधी लोकांची फसवणूक चालू आहे आणि ही फसवणूक बंद तेव्हाच होईल जेव्हा EVM नष्ट होईल. म्हणून आज आम्ही प्रेतयात्रा काढली आणि सगळ्यांच्या समक्ष हे जाहीर केलं की आमच्या दृष्टीने EVM मेलेले आहे. त्याच्यामुळं आम्ही राजवाड्यापासून इथपर्यंत या घोषणा देत आणि बोंब मारीत आलो आहोत आणि आम्ही EVM मशीनचा अंत्यविधी करत आहोत असं मी जाहीर करतो. त्याच्यामुळे आम्ही त्याची देश बचाव.